Nashik जिल्ह्यातील दातेमळा MIDC Ambad येथे एका बंद गाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विक्रीसाठी साठवलेला अवैध व विनापरवाना कीटकनाशकांचा साठा कृषी विभागाच्या भरारी पथकाने जप्त केला आहे. या कारवाईत सुमारे 9.5 लाख रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत अवैध कीटकनाशकांची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा भरारी पथक प्रमुख जगन सूर्यवंशी तसेच भरारी पथकाने विनोद कुमार यांच्या मालकीच्या गाळ्यावर छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी संशयित गाळा मालक विनोद कुमार व प्रशांत पवार यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात कीटकनाशक कायदा 1968, कीटकनाशक नियम 1971, पर्यावरण रक्षण कायदा 1986 तसेच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली कारवाई करण्यात आली आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी निष्ठावंत अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्क्या बिलावरती खरेदी कराव्यात. कोणतीही संशयास्पद माहिती असल्यास जिल्हा भरारी पथकाला कळवावी, जेणेकरून अवैध विक्रेत्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल. Maharashtra 24 News channel, Nashik.